जो प्रस्ताव राज्य सरकारकडे दिला होता की सातारला आय टी पार्क आपला व्हावा आणि एमआयडीसी मध्ये आपल्याला जागा उपलब्ध होत नाहीये किंवा सुद्धा जागा तिथे फार कमी आहे आणि त्याच्यातनं आज साधारण चौऱ्याऐंशी एकर जागा आपण कलेक्टरांच्या ताब्यात असणारी खिंडवा लिमखिंड नागेवाडी इथली आपण शासनाला दाखवली त्याचा सर्वे त्यांनी केला आणि त्यांनी सर्वे पण पॉझिटिव्ह दिला आणि त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया होऊन काल सातारचं आय टी पार्क जे आहे त्याच्या जागेचा ज्याला नोटिफिकेशन आपण म्हणतो एम आय डी सी उद्योग विभागाकडनं काल काढण्यात आलेलं आहे म्हणजे आता एकतर पहिलं तर हा आय टी पार्क आज शासनानं मान्य केला आता त्याचं डेव्हलपमेंट चालू होईल त्याचं रस्ते तिथं लागणारी लाईट पाणी आणि त्या चौऱ्याऐंशी इंडस्ट्रियल याच्यासाठी जे प्लॉटिंग करायला लागत म्हणजे आय टी इंडस्ट्री येण्यासाठी जे प्लॉटिंग करायला लागत ते प्लॉटिंगचं त्याची सुरुवात ही आता एम आय डी सीकडनं चालू होईल सगळ्यात महत्वाचं म्हणजे खिंडवाडीमध्ये किंवा नागेवाडी म्हणू आपण का नाही परिसर तो नागेवाडीचा येतो हो। तिथं हा आय टी पार्क सुचवण्याचं काम कारण एवढंच होतं की हायवेला तिथनं कनेक्टिव्हिटी जवळ आहे आणि सातारा पण तिथनं काही सात आठ किलोमीटरवरच आहे सातारा शहर आणि खिंडवाडी नागेवाडी काही नाही इंजिनिअरिंग कॉलेज तिथं झालेलं आहे रेचं आणि पुण्याचं जे आज आपण सारखं म्हणतो की साताऱ्यातली मुलं मुली शिकून पुण्याला आय टीमध्ये मध्ये नोकरीला जातात आपल्या इथं नाही तर पुण्याची कनेक्टिव्हिटी या ठिकाणी जास्त सोपी राहणार आहे म्हणजे पुण्यावरनं जरी खिंडवाडीपर्यंत लिमखिंडीपर्यंत यायचं म्हटलं किंवा ये नागेवाडीपर्यंत येणं जाणं हायवे आहे कनेक्टिव्हिटी आहे त्यामुळे त्या उद्देशानं आपण हा आय टी पार्क तिथं व्हावायला सुचवलं होतं आता याच्यामध्येच एक कन्व्हेन्शन सेंटर सुद्धा आपण शासनाकडनं त्याच्या मंजुरीचं आपण हे घेतोय या आय टी पार्कमध्ये कन्व्हेन्शन सेंटर सुद्धा आपण उभा करतोय की ज्याचा उपयोग आयटी इंडस्ट्रीला असेल इतर इंडस्ट्रीला असेल छोटे मोठे जे काही कार्यक्रम म्हणजे उद्योग व्यवसायाच्या यांना जे काही कार्यक्रम होतात तर ते अद्यावत असं कन्व्हेन्शन सेंटर तिथं उभा करायचं आय टी पार्कमध्ये असा एक प्रस्ताव आपण शासनाला देतो आणि तो सुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून नक्की आम्ही लवकरात लवकर मंजूर करून घेऊ आणि सगळंच काम हे एका वेळेलाच जे आहे ते आपण सुरू करू ते बऱ्याच दिवसाची इंडस्ट्रीमध्ये काहीतरी व्हावं ही सातारकरांची अपेक्षा होती ती आज आपल्या या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उद्योग मंत्री उदयजी सामंत या दोघांनीही सातारकरांची ही अपेक्षा जी आहे ती पूर्णत्वाला नेली आहे आणि असंच म्हणजे माझं स्वतः या सगळ्या गोष्टीवर पाठपुरावा सगळ्या गोष्टीवर बारकाईनं लक्ष आहे की जी आज एक खंत आहे आपली अनेक वर्ष जी आपण नेहमी चर्चा होत राहते की इंडस्ट्री इंडस्ट्री सातारला इंडस्ट्री वाढली पाहिजे जागेअभावी वाढत नाही आहे वगैरे हे सगळं आपणही करतो आहे पण आता त्याची सुरुवात ही या आय टी पार्कमधनं झाली आहे आणि आपली जी नेहमी आपली सगळ्यांची की इथं फक्त आई ओला जायत आणि मुलं मुली शिकायला बाहेर जातात कारण आज साताऱ्यामध्ये शिक्षण चांगलं मिळायला लागले कारण आज सगळं सगळे कॉ एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स इथं आहेत सगळे कोर्सेस आज इथं होतात पण नोकरी म्हणलं की पुण्याला जायला लागतं ही थोडी वस्तुस्थिती आहे त्यामुळं या प्रकल्पाच्या माध्यमातून या आय टी पार्कच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की मोठे आय टी इंडस्ट्री जे आहेत ते इथं आणायचे म्हणजे जसं आज विप्रो आहे परसिस्टंट आहे इन्फोसिस आहे असे जे मोठे आणि इतर पण आहेत म्हणजे आता ही ठराविक नावं आपल्याला पाठ आहेत म्हणून मी घेतोय पण अशी जे आहेत ही इथं मोठे युनिट्स यावेत आणि पुण्याला गेलेल्या आपल्या मुला मुलामुलींना इथं याच इंडस्ट्रीमध्ये इथंच त्यांना जॉब मिळावा हा प्रयत्न या मी सगळ्या आय टी पार्कच्या माध्यमातून I